तुम्ही पण अशी भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडली तर रेसिपीला लाईक करा. आज आता टायकळाची भाजी बनवते. तर आता पहिल्यांदा ही साफ करून घेते व्यवस्थित. आता ही फक्त पानं पानं आता ही घेतली आहेत, हे देठ काढून टाकलेले आहेत. आता ही धुते आणि ह्याची आता भाजी करायला घेते. आता व्यवस्थित धुवून याची आता भाजी करते. ही व्यवस्थित मी आता भाजी धुवून घेते आणि पाणी गाळून टाकते. आता ही भाजी मी आता धुवून घेतली आहे. आता बारीक चिरून घेते. एकदम बारीक चिरली ना की ती व्यवस्थित हे होते, शिजली जाते. आजी काय करते, भरपूर भाजी आणते. हे कशी बारीक चिरते ना. आमची आई पण अशी बारीक चिरायची भाजी. आधी आपण 306मध्ये राहायचो ना. आता मी ही भाजी आता बारीक चिरलेली आहे, आता करायला घेते. आता कांदा चिरून घेते. कांदा बारीक चिरायचा म्हणजे काय होतं, पटकन भाजला जातो, जास्त वेळ लागत नाही. मिरच्या 4 चिरून घेते. 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या आता 4-5 चिरून घेते बारीक. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. पहिल्यांदा मिरच्या घालते. आता कांदा घालते.
कांदा व्यवस्थित शिजू द्यायचा. व्यवस्थित लाल झाला की नंतर मी आता भाजी घालते त्यामध्ये. मीठ घालते पाव चमचा. हा कांदा आहे ना आता भाजत आला आहे, त्यामध्ये आता ही भाजी घालते. आता ही भाजी फोडणीला घातली, आता थोडा वेळ परतून घेते. खोबरं मी आता किसून घेतलं आहे. आता हे खोबरं भाजीत घालते. पालेभाजीत जरा जास्त खोबरं घातलं ना की भाजी जरा छान लागते. आता व्यवस्थित मी हे सर्व ही भाजी आता मिक्स करून घेतलं आहे. खोबरं सगळं व्यवस्थित हे केलं आहे, परतून घेतलं आहे भाजीमध्ये. आता एका मिनटात, 1-2 मिनटात गॅस बंद करते. भाजी आपली तयार झाली. आपली भाजी झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. तुम्ही पण ही अशी भाजी करून बघा, टायकाळची अशी भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडली तर लाईक करा, भाजीला रेसिपीला लाईक करा. Thank you. आता प्लेटमध्ये वाढते. आणि आता भाजी चपात्या पण तयार झाल्या आहेत. आता टायकाळची भाजी आणि चपात्या झालेल्या आहेत. तर चला आपण आता खाऊन बघूया कशी झाली भाजी ती.